शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला थोडं पावसाळी किंवा वादळी वातावरण आहे. सध्या बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात म्हणजे ओरिसा, छत्तीसगड, झारखंड या काही भागात वातावरण आहे आणि विदर्भाच्या आजूबाजूने ढगाळ वातावरण तयार होत आहे. काल आपण पुणे, पश्चिम, नाशिकच्या काही भागामध्ये पाऊस झाल्याचं म माहिती ऐकलेली आहे. विदर्भात देखील पावसास अनुकूल ढग काही जिल्ह्यात तयार झाले आहेत. आपण बघतो चौदा तारखेला मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्राचं तापमान वाढतंय. प्रत्येक दिवशी या तापमानात वाढ होणार आहे. पंधरा तारखेला देखील मोठी वाढ यामध्ये होते. बेचाळीस अंशापेक्षाही अधिक तापमान विदर्भाच्या काही भागात आणि मराठवाड्याच्या काही भागात जाण्याची शक्यता आहे. आपण राजस्थानमध्ये पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीसच्या दरम्यान तापमान जाते असं बघतो सतरा तारखेपासून. महाराष्ट्रात खास करून विदर्भ, मराठवाड्यात तापमान अधिक राहील असं दिसतंय. तेलंगणा, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात आणि राजस्थान या राज्यांमध्ये सर्वाधिक तापमान राहण्याची शक्यता आहे. वीस, एकवीस आणि बावीस तारखेला देखील उष्णतेची लाट महाराष्ट्रात कायम राहण्याची शक्यता आहे. सध्या पूर्व भारतात डब्ल्यू डीचा प्रभाव आहे. हा प्रभाव पंधरा तारखेला राहण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातही त्याचा काही राज्यांवर परिणाम राहील. जवळपास छत्तीसगड, ओरिसा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळ आणि तामिळनाडूमध्ये याचा प्रभाव आहे. पूर्वेकडील सर्व राज्यांमध्ये याचा प्रभाव आहे. महाराष्ट्रात तसा फार प्रभाव दाखवला जात नाही मॉडेलमध्ये, मात्र तरी देखील स्थानिक स्वरूपाचं पावसाळी वातावरण तयार होण्यासाठी अनुकूल स्थिती आहे. विदर्भाच्या पूर्व भागात सतरा तारखेला मॉडेल पाऊस दाखवते. तेलंगणा आणि कर्नाटकच्या किना सीमावर्ती भागात पाऊस आहे. उत्तर भारतात प्रभावी डब्ल्यू डी एकोणीस तारखेला येतोय, परंतु महाराष्ट्रावर त्याचा फार परिणाम दाखवला जात नाही. उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, ओरिसा, पश्चिम बंगाल या राज्यांबरोबरच पूर्वेकडील सर्वच राज्यांमध्ये पाऊस होणार आहे. जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशमध्ये देखील याचा प्रभाव राहणार आहे. जवळपास हा डब्ल्यू डी अधिक काळ उत्तर भारतात राहणार आहे. जेव्हा उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारचे डब्ल्यू डी येतात तेव्हा उष्णतामान नियंत्रित करण्यासाठी त्यांची मदत होते. आपण अगदी तेवीस तारखेपर्यंत जरी या मॉडेलचा अंदाज बघितला तरी महाराष्ट्रात केवळ स्थानिक वातावरणाचाच प्रभाव आहे. कुठली सिस्टम महाराष्ट्रात पाऊस दाखवत नाही मॉडेलच्या माध्यमातून. आपण या मॉडेलनुसार जरी अंदाज घेतला तरी आपल्या लक्षात येईल की केवळ बंगालच्या उपसागरात, केवळ किनारपट्टी भागावर त्याचा प्रभाव आहे. बंगालच्या उपसागरामध्ये जरी बाष्प सरकत असलं तरी अंदमान निकोबार बेटांच्या पुढे त्याचा प्रभाव सरकलेला नाही आणि पुन्हा पुन्हा हे वातावरण येऊन या ठिकाणी विरून जात आहे. त्यामुळे केवळ किनारपट्टी भागात बंगालच्या उपसागराच्या हे वातावरण राहणार आहे, पूर्व भारतात राहणार आहे. अगदी आपण अठ्ठावीस तारखेपर्यंत जरी हा अंदाज बघितला तरी महाराष्ट्रात या मॉडेलने देखील स्पष्टपणे पावसाचा अंदाज दिलेला नाही. त्यामुळे एप्रिलमध्ये खूप मोठे पाऊस होतील असं सध्या तरी वाटत नाही. मात्र स्थानिक वातावरण निर्माण होऊन गारपीट, वादळी परिस्थिती असं निर्माण होईल, परंतु याचं प्रमाण खूप कमी क्षेत्रावर, कमी भागावर असणार आहे. तापमान वाढलेलं आहे, उष्णतामान वाढतंय आणि बंगालच्या उपसागरातून किंवा अरबी समुद्रातून येणारे बाष्पयुक्त वारे ही स्थानिक परिस्थिती निर्माण करतील. आपण या मॉडेलच्या माध्यमातून जरी अठ्ठावीस तारखेपर्यंत नजर टाकली तरी एप्रिलमध्ये महाराष्ट्रात फार मोठं पावसाळी क्षेत्र दाखवलं जात नाही, परंतु केवळ स्थानिक वातावरणाचा पाऊस वाढलेल्या उष्णतामानामुळे होईल. अधिकाधिक या काळात उष्णतेची लाट राहणार असल्यामुळे नागरिकांना काळजी घ्यावी लागणार आहे. ज्याही भागात पाऊस होईल त्या ठिकाणी विजा पडण्याची शक्यता असेल. उष्णतामान उच्चांकी पातळीवर पोहोचलं आहे. स्थानिक पातळीवरचे ढग हे देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात तयार होतील असा आजचा अंदाज आहे. उद्या देखील अहिल्यानगर, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर भागात किंवा बीड, लातूरच्याही काही भागात पावसाचा स्थानिक अंदाज आहे. आपण बघतो की अरबी समुद्रातून बाष्पयुक्त वारे कोकण किनारपट्टीकडे सरकतायत, त्यामुळे या भागात उष्णतामान नियंत्रित आहे. परंतु सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पावसाळी परिस्थिती या वाऱ्यांमुळे तयार होते, स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार होत आहे.
सतरा तारखेपासून याचं प्रमाण थोडं वाढू शकतं. बंगालच्या उपसागराच्या दिशेने देखील बाष्पयुक्त वारे विदर्भाच्या दिशेने येत आहेत, त्यामुळे विदर्भातही पावसाळी परिस्थिती अठरा तारखेनंतर तयार होऊ शकते. थोडी महाराष्ट्रात मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी देखील दोन्ही समुद्रातून येणाऱ्या वाऱ्यांचा संगम होत असल्यामुळे या ठिकाणी देखील स्थानिक वातावरण तयार होऊ शकतं. प्रत्येक दिवशी आपल्याला स्थानिक स्वरूपाचं वातावरण ढगाळ स्वरूपात तयार होताना बघतो आपण. प्रत्येक ठिकाणी पाऊस पडेलच असं नाही, परंतु स्थानिक वातावरण तयार होण्याकरता पोषक स्थिती या ढगांमुळे निर्माण होते. एकवीस तारखेपासून स्थानिक पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात पावसाच्या ॲक्टिव्हिटीज वाढतील असा अंदाज आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने बावीस तारखेलाही हे वातावरण राहील असं स्पष्ट दिसतंय. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.